केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
3 दशकांच्या आठवणीत माजी विद्यार्थी रमले होते. शहागड येथील जिल्हा परिषद शाळेमधील माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. सन 1992-1993च्या बॅचमधील वेगवेगळ्या गावात व शहरात राहणारे जवळपास पूर्ण माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक या सोहळ्यास उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व जुन्या आणि विद्यार्थीप्रिय शिक्षकांचे आगमन होताच विद्यार्थ्यांनी आपले वय विसरून त्यांना अभिवादन करत आशीर्वाद घेतले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक संदीप गर्कल होते, तर व्यासपीठावर रावसाहेब दखणे, सखाराम कुलकर्णी, समाधान मोरे, राजेंद्र मनोर, रामदास दिघे, ज्ञानदेव पाटील, विष्णू लाड, मंता फुके, पुष्पा खाडे, अयोध्या आंधळे, उर्मिला जोशी, सरोज मिठे, पठाण आदींची उपस्थिती होती. संदीप गर्कल यांनी माजी विद्यार्थ्यांना जीवनात कसे वागावे याबाबत मार्गदर्शन केले. काही माजी विद्यार्थ्यांनीही शाळेत आपले अनुभव कथन केले. दरम्यान शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी प्रत्येकाने जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी सर्वांनी अनेक वर्षांनंतर एकत्र स्नेह भोजन केले. या दरम्यान बालपणीचे दिवस आठवत प्रत्येकाने एक एक क्षण जागा केला. कार्यक्रमानंतर जुन्या मित्रमैत्रिणींना निरोप देताना प्रत्येकाला गहिवरून आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे 1992-1993च्या बॅचचे योगेश देशपांडे, महेश गिल्डा, तारेक सय्यद, विजयसिंग खरात, गीताराम खोसे, राजाभाऊ डिंगरे, ज्योती जोशी, साधना परदेशी माजी विद्यार्थ्यांनी केले होते.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.